नेहलं साठवलेलं गाठड बया, नेहलं साठवलेलं गाठड बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया.
सौ अरुणाताई पिसाळ या.
आयुष्यात कधी संधी मागायची नाही का असा
पाणीदार आमदार आम्हाला लाभावा.
हो, एकदम व्यवस्थित. आता आम्हाला काही त्रास नाही.
सगळ्यांचं मत
म्हणजे त्याचा काही उपयोग नाही या जनतेसाठी.
परिवर्तनाची तर गरज आहे.
आणि परिवर्तनाची लाट निश्चित आहे.
वाई खंडाळा mahabaleshwar चा आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतं?
आज या ठिकाणी 2 दिवसातच आपले वाई मतदारसंघातील मतदार कौल देतील आणि या ठिकाणी वाई मतदारसंघात आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचे लोकनेते मदनराव आप्पा पिसाळ यांची पुण्याई पाठीशी असलेल्या आमच्या सर्वांच्या सौ अरुणाताई पिसाळ या, सौ अरुणाताई पिसाळ या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर प्रचंड मतांनी निवडून येतील. ही परिवर्तनाची लढाई आहे. परिवर्तनाची लाट खंडाळ्यापासून, वाईपासून mahabaleshwarपर्यंत पोचलेली आहे आणि ही जी लढाई आहे निवडणुकीची, ही येथील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी हातात घेतली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आता आज आपण या वेळे गावात आहात. या वेळे गावाला एकेकाळी जो पार्किंगचा थांबा होता तो लोकनेते आदरणीय शरद पवार साहेबांना दिला. त्यामुळे येथे उपजीविकेची साधनं मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आणि हॉटेल इंडस्ट्रीला या ठिकाणी पाठबळ मिळालं. हॉटेल इंडस्ट्रीबरोबरच आज येथील जो तरुण बेरोजगार आहे, त्या बेरोजगार असलेल्या तरुणाला, बेरोजगार कशामुळं आहे तर या ज्या वाई तालुक्यातील आमचा पूर्व भाग पडतो, पूर्व भागात जी 30 गावं आहेत त्या 30 गावातील पाण्याचा प्रश्न जो दुष्काळग्रस्त परिस्थितीत जाणवला जातो, त्याची तीव्रता जाणवली जाते. यासाठी धोम बलकवडी धरणं उशाला असूनही आमचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे येथील युवकांना शेतीसाठी पर्याय उपलब्ध नसल्यामुळे, शेतीला पाणी नसल्यामुळे ते त्या ठिकाणी शिरवळ खंडाळा MIDCला 6 महिने असतील टेम्पररी नोकरीसाठी जातात. परमनंट असं इथली युवकांकडं काय नाही आहे आणि त्यामुळं येथील जी 30 गावातील युवक आहे त्यांना यावेळी शरदचंद्र पवार साहेब असतील आणि अरुणाताई असतील यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभं राहायचं ठरवलेलं आहे.
तसेच आज वाई खंडाळा mahabaleshwarमधील जे काही विकास कामांची वल्गना केली जाते त्या विकास कामांमध्ये माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेबांचाही मोलाचा वाटा होता. अनेक ठिकाणच्या विकास कामांमध्ये मी स्वतः साक्षीदार होतो, परंतु त्या ठिकाणी विकास कामं आम्ही प्रसिद्धी असेल किंवा उद्घाटन असेल यापासून दूर राहिलो. आम्हाला राजकारण करायचं नव्हतं. राजकारण न करता आम्ही कर्तव्य भावनेतून विकास कामं केली. त्यामुळं त्या ठिकाणी आज आम्ही लोकांना पर्यंत पोचण्यास थोडासा आमच्याकडे उशीर झाला की ही विकास कामं कुणी केली, कशा कुणाच्या माध्यमातून झाली, हे आम्ही थोडंसं पोचलो नाही लोकांपर्यंत. आणि आम्हाला जरा जरी आधी माहीत असतं की आदरणीय पवार साहेबांच्या विचारांशी येथे प्रतारणा केली जाणार आहे, तरी आम्ही त्या ठिकाणी स्वतः सर्व कार्यकर्त्यांनी, अगदी तळागाळातील आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पाठीशी उभे आहोत. त्या पवार साहेबांना नक्कीच अजून अधिक बळ मिळण्यास आमच्यासारख्या युवकांच्यामुळे प्रयत्न, विश्वास वाढला असता साहेबांचा किंवा प्रयत्न झाले असते, असं मी या ठिकाणी नमूद करतो.
वाई खंडाळा mahabaleshwarचे आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतंय?
मी वेळेगावची सरपंच अर्चना गायकवाड. निलेश डेरे हे वेळेगावचे सुपुत्र, त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे आम्ही आता शरद पवार यांच्या पाठीशी आहोत.
तुम्ही तुमच्या वेळेगावाविषयी काय सांगू शकता?
आमच्या वेळेगावामध्ये जे लोक सांगतात की निलेश डेरेने काय आणले, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आमच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातलं पाणी दूषित असतं आणि जिथून पाणी येतं ते नेहमी दुष्काळी भाग असल्यामुळं पाणी पुरवठा होत नाही. त्यांनी प्रयत्न करून खासदार श्रीनिवास पाटील साहेबांच्या माध्यमातून 2 कोटीची जलजीवनची योजना इथं आणलेली आहे. त्यांनी आत्तापर्यंत वाई तालुक्यामध्ये खासदार श्रीनिवास पाटलांचा जो खासदार फंड होता तो वेगवेगळ्या ठिकाणी वापरला, सर्वसामान्यांची सेवा करायचा प्रयत्न केला. शरद पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा एक कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देणारे शरद पवार साहेब, म्हणून त्यांनी या विधानसभेच्या वेळेला उमेदवारी मागितली होती. मी त्याचा समर्थक आहे. त्यांनी आत्तापर्यंत सामाजिक काम भरपूर केलेलं आहे, असं त्यांना ज्या ज्या ठिकाणी संधी मिळाली त्या ठिकाणी. आम्ही आत्तापर्यंत गेले 15 वर्ष यांच्याबरोबरच होतो, यांच्या विरोधात कुठेही नव्हतो. आम्ही यांना कुठेही विरोध केलेला नाही. त्यामुळे कसं आहे, हे म्हणतात की इलेक्शन आल्यानंतर हे लोक विरोध करतात किंवा काय. इलेक्शन आत्ता आलेले, आत्तापर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये आम्ही यांच्याबरोबर होतो, यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. त्यामुळं अशी काही जी काही वल्गना हे लोक करतायत की इलेक्शन आलं म्हणून आम्ही विरोध करतोय किंवा काय नाही.
शरद पवार साहेबांनी बनवलेलं हे घर आहे आणि या घरातून तुम्ही बाहेर पडलाय. आम्ही शरद पवार साहेबांच्या बरोबर आहे आणि शरद पवार साहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आहे आणि त्यासाठी आम्ही कुठलीही अपेक्षा केलेली नाही आत्तापर्यंत. आम्ही निस्वार्थीपणे हे काम करत आहोत. कोण कुठले आरोप करते याला माझ्या दृष्टीनं काही अर्थ नाही आहे, कारण कसं तोही आपला सहकारी होता, आपल्याबरोबर काम करत होता, याची कुठेतरी जाणीव ठेवा. त्याच्यावर आमचा मकरंद आबांनी काम केलं नाही किंवा काय याबद्दल कुठले असं वेगळं मत नाही आहे. पण आम्ही जर उमेदवारी मागितली, आम्ही जर संधी मागितली तर सर्वसामान्य माणसानं आयुष्यात कधी संधी मागायची नाही का असा विषय आहे. आयुष्यात कधी संधी मागायची नाही का असा विषय आहे.
वाई तालुक्यातील धोम धरणात पूर्व विभागातील गावं पाण्यावाचून वंचित आहेत आणि त्या दोन धरणाचं पाणी वाई तालुक्यातील पूर्व विभागाला मिळावं त्यासाठी आम्ही एक 4-5 महिन्यापूर्वी पाणी चळवळ सुरू केली होती. त्यावेळेला आमचे आमदार माननीय मकरंद आबा पाटील यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आपण याविषयी सर्व मिळून एकत्र बसून योग्य तो निर्णय आणि चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ. त्या आश्वासनावरती आम्ही त्यांचं ऐकलेलं आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की त्यांनी या विषयावरती योग्य तो विचार करून निर्णय घेऊन दोन धरणापासून वंचित असलेल्या वाई तालुक्यातून पूर्व विभागासाठी अगदी सर्वतोपरी प्रयत्न करून त्या पूर्व भागाला दोन धरणाचं पाणी मिळावं आणि असा पाणीदार आमदार आम्हाला लाभावा, पाणीदार आमदार आम्हाला लाभावा, पाणीदार आमदार आम्हाला लाभावा. म्हणून मी आबांना आज पुन्हा एकदा आठवण करून देतो की त्यांनी आमच्याकडं जातीनं लक्ष देऊन आमचा पाण्याचा कायमचा प्रश्न सोडवावा ही त्यांना विनंती करेन आणि यावेळी सुद्धा आबाच यातील अशी मला खात्री आहे.
वाई तालुक्याचे आमदार कोण होणार तुम्हाला असं वाटते?
मकरंद आबा पाटील.
कशामुळं?
कशामुळे गावकीचे कामं, इतर आमच्या गावात पाण्याचे प्रॉब्लेम होते, ते त्यांनी वाईतून डायरेक्ट आमच्या घरात पोचवले. त्याच्यासाठी उन्हाळ्याच्यात आम्हाला खूप हाल झाले पाण्याचे. त्याच्या आम्हाला डायरेक्ट त्यांना त्यांच्या कानावर गेल्यावर त्यांनी आमच्यापर्यंत पाणी पोचवलं.
मग तुमचा पाण्याचा प्रश्न सुटला गावचा?
हो, एकदम व्यवस्थित. आता आम्हाला काही त्रास नाही. हो, एकदम व्यवस्थित. आता आम्हाला काही त्रास नाही.
मग याच्यामुळे हे आमदार
होणार, होणार, नक्कीच होणार.
आबाच होणार.
आमच्या गावाचं अख्ख्या सगळ्या ह्यांचं त्यांनाच मत आहे. त्यांच्याशिवाय कोण होऊच शकत नाही आणि कामं त्यांची बघितली तर व्यवस्थित आहेत आणि ते लक्ष घालतात, स्वतःहून येऊन आम्हाला सहभाग देतात. त्यांचा पाठिंबा कायम असतो आमच्या गावाला. त्याच्यासाठी आम्ही एकमताने त्यांच्या बाजूने आहे.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे आणि कोण आमदार होणार?
मकरंद आबा पाटीलच होणार, कारण आमच्या गावामध्ये भरपूर आबांनी काम केलेले आहे. रस्ते म्हणा, शाळे म्हणा, अशी भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. शाळेचा विकास, रस्ते सगळे अगोदर कच्चे रस्ते होते, आता सगळे सिमेंटचे रस्ते झालेले आहेत गावामध्ये. त्यामुळं आमच्या सगळ्यांचं मत हे आबांना, आमच्या सगळ्यांचं मत हे आबांचं आहे.
आणि काय सांगू शकता दुसरं?
आमच्या काही अडचणी असली, आबांना फोन केला की आबा लगेच त्याच्यावर कार्य करतात. आमचे प्रश्न लगेच आबा सोडवतात. त्यामुळे आमच्या सर्वांचं मत हे आबांनाच आहे.
वाई खंडाळा mahabaleshwarचा आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतंय?
मी जे वातावरण बघतोय वाई तालुक्यात आणि बाकीसुद्धा ठिकाणी ज्या ठिकाणी फिरतो त्या ठिकाणी वातावरण बघता यावेळेस आमदार हा बदली होईल हे नक्कीच आहे. आणि तुतारीला वातावरण हे सर्वच ठिकाणी चांगलं दिसतंय. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी पूर्ण प्रत्येक गावात सांगितलं जातं की आमदारांचं काम हे या ठिकाणी उजवं आहे, परंतु आपण जर या ठिकाणी बघितलं तर नुसत्या विकास कामांच्या गप्पा या ठिकाणी मारल्या जातात, परंतु काही शाश्वत कामं, विकास कामं या ठिकाणी काही झाली नाहीत. म्हणजे या ठिकाणी काही मेडिकल कॉलेज किंवा काही संस्था उभ्या राहायला पाहिजे होत्या, ती कुठलीही कामं झाली नाहीत. खरं म्हणायला गेलं तर 15 वर्षात या तालुक्यात फार मोठा विकास होण्याची गरज होती, फार मोठा विकास होण्याची गरज होती. रस्ते किंवा रोड हा नुसता विकास नसतो, तर शाश्वत कामं या ठिकाणी होणं गरजेचं होती, ती झाली नाहीत. या ठिकाणी या गटात स्वतः हा गट आमदारांचा आहे, परंतु कवठे केंजळ योजना आपण या ठिकाणी बघितली तर कवठे केंजळ योजना सपशेल या ठिकाणी म्हणजे त्याचा काही उपयोग नाही या जनतेसाठी, म्हणजे त्याचा काही उपयोग नाही या जनतेसाठी. या ठिकाणी आमच्या गावात सुद्धा, वेळेगावात या ठिकाणी पाणी सोडलं, परंतु पिण्याला सुद्धा ते पाणी पुरलं नाही, परंतु पिण्याला सुद्धा ते पाणी पुरलं नाही. तर अशा फसव्या योजनांचा या ठिकाणी गवगवा केला जातो, परंतु या योजना सर्वसामान्य लोकांच्या कुठल्याही अपेक्षा पूर्ण करू शकल्या नाहीत. म्हणून मला या ठिकाणी वाटतं की या ठिकाणी सत्ता बदल हा 100% होईल, बदल हा 100% होईल, बदल हा 100% होईल.
तुमच्या वेळेगावमध्ये कोणाच जास्त हवा आहे आणि वाई तालुक्यात आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतंय?
मी रमेश पवार, वेळे ग्रामस्थ या नात्यानं मी सांगू इच्छित शकतो की आज या ठिकाणी जर सर्व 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 विभागामध्ये मी फिरतोय, बघतोय आणि आमच्या वेळेमध्ये तर अरुणदिव्या पिसाळ यांची हत्या यांचीच हवा आहे, अरुणदिव्या पिसाळ यांची हत्या यांचीच हवा आहे. आणि स्वर्गीय मदनाप्पा पिसाळ यांची जी कामं आहेत, धोमलगोडी असेल, नागेवाडी धरण असेल किंवा इतर इतर कामं असतील, त्या त्यांच्या कामाची पावती आणि आपल्या वाईकरांना मी एक विनंती करतो की आपल्याला जर खरोखरच आप्पांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर आप्पांची सुनबाई अरुणदेवी पिसाळ यांना प्रचंड मतांना विजयी करावं. आणि जर सांगायचं राहिलं तर आता जे जे आमदार आहेत ते आमदार सांगतात की 4,500 कोटीचा हा जो विकास कामे केली, पण त्याची 4,500 कोटीची कुठलीही विकास कामं दिसत नाही आहेत. ते नुसते फक्त कागदावरती फक्त आहेत, ते नुसते फक्त कागदावरती फक्त आहेत. राहिला प्रश्न आमच्या वेळेगावचा हायवेचा. आमच्या हायवेच्या ठिकाणी 300 माणसं मृत्यू पडली, परंतु गेली 15 वर्षे आमदार असून देखील उड्डाणपूल बांधता आला नाही आहे किंवा आजपर्यंत पूर्ण केला नाही. याच्याकरता स्वतः मी एक साक्षीदार आहे. एक दिवस मी कारावास भोगलेला आहे, एक दिवस मी कारावास भोगलेला आहे त्या गोष्टीकरता की आमच्यावरती खोट्या केसेस टाकून हा पण एक प्रयत्न केलेला आहे आमच्यावरती की हे प्रकरण दाबावं म्हणून, त्या गोष्टी म्हणून वगैरे असा विषय आहे.
म्हणजे आमदार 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 कोण होईल मग?
तर आमदार अरुणदेव पिसाळ फिक्स आहे, आमदार अरुणदेव पिसाळ फिक्स आहे.
बाई. कोण होईल वाई तालुक्यात आमदार?
रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. आज आम्ही वेळगावचे रहिवासी पाण्यासाठी एवढा संघर्ष करूनही आम्हाला पाण्यासाठी झगडावं लागत आहे. त्यामुळे या बारीनं पाण्यासाठी जो आम्हाला मदत करेल तो आमदार व्हावा ही आमची इच्छा.
म्हणजे परिवर्तन होईल तुम्हाला असं वाटतंय?
परिवर्तनाची तर गरज आहे, परिवर्तनाची तर गरज आहेच, कारण की परिवर्तनाशिवाय कुठलाही विकास साध्य होत नाही.
कसं तुम्ही म्हणताय असं?
कुठला इतिहासात कुठलीही गोष्ट केली.
कोण होणार वाई तालुक्यात आमदार?
मकरंद
कशामुळं?
त्याच्यामुळे कामच नाही चांगली काम चांगलं, भरपूर गावात कामं केले.
काय केलं काम? काय केलं?
काय केलं, भरपूर काम आहे, रस्त्याचे बरं काम केलं गावात. बरंच काम आहे.
होय. किती टक्के मतदान होईल तुमच्या गावचं?
आमच्या वेळ 90%.
आबांना.
आम्हाला.
कोण होईल वाई तालुक्यात आमदार?
माझ्या मते वाई तालुक्याचे आमदार माननीय मकरंद पाटीलच होतील, कारण त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत झालेला आमच्या गावचा विकास हा कमीत कमी 3 ते 3.5-4 कोटी रुपये आजपर्यंत आमच्या गावासाठी त्यांनी विकासासाठी दिलेले आहेत. आत्ताच्या दुष्काळजन्य परिस्थितीत त्यांनी कवठे केंजळचं पाणी वेळेपर्यंत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. प्रयत्नातून आम्ही तिथं वेळेत पाणी आणण्यात सक्सेस पण झालो. त्या माणसाचं असं आहे काम, तो माणूस सांगितलं आणि झालं नाही असं कधीच होत नाही. त्यामुळं माझ्या अंदाजे आणि आमच्या ग्रामस्थांच्या, वेळेतल्या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार 100% ह्या वेळचे आमदार मकरंद पाटीलच होते.
आमदार कोण होईल वाई तालुक्यातून?
मी वेळेगावचा एक नागरिक आहे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहे. त्या गावातून असं सिद्ध होत आहे की आमदार मकरंद आबाशिवाय दुसरा पर्याय नाही.
नेहलं साठवलेलं गाठड बया, नेहलं साठवलेलं गाठड बया, केलं पब्लिकचं वाटुळ बया.
वेळेगावात आबांनी खूप म्हणजे खूप चांगली कामं केलेली आहेत आणि भरपूर कामं केली आहेत, भरपूर निधी दिला आहे. गावातले सगळे रस्ते, समाज मंदिर, पाझर तलाव भरपूर कामं केल्यामुळं या गावात आबाशिवाय पर्याय नाही. त्या गावात मकरंद आबाच हे आमदार होणार, अगदी 100% माझी खात्री आहे.
कोण होईल वाई तालुक्याचा आमदार आता?
आजपर्यंत गेल्या 25-30 वर्षामध्ये वेळे, गुळुंब, चांदक, केंजळ, आनंदपूर, कोसळवाडी, सुरूर, कवठे, मोडेकरवाडी या गावांना आम्हाला पाण्याची फार मोठी टंचाई भासत आहे. तरी पण कोणत्याही लोकप्रतिनिधींनी पाणी आणण्याचा कोणताही विचार केला नाही. तरी आता पाणी आणण्यासाठी लोकांची तहान भागवण्यासाठी परिवर्तन होणं आज काळाची गरज आहे. या निमित्ताने मी असं सांगू शकतो, काळाची गरज आहे.
म्हणजे नेमकं काय?
म्हणजे आता सध्या वाई खंडाळा mhahableshwar मध्ये परिवर्तन झालंच पाहिजे, त्या दिशेनं जनतेची वाटचाल चालू आहे.
आमदार म्हणलं तर आता सगळीकडे परिवर्तनाची लाट आहे. सर्वांच्या मनामध्ये गेली 15 वर्षाचे जे काही कामं झालेली आहेत हे डोळ्यासमोर ठेवून लोकांचं असं म्हणणं आहे की भरीव जो शाश्वत विकास व्हायला पाहिजे होता तो आजपर्यंत काही झालेला नाही. आज मी दीपक पवार, मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट सातारा जिल्हा अध्यक्ष, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, मी या भूमिकेतून सांगतोय की असे बरेचसे प्रश्न आहेत की आपल्या तालुक्यातले ते सुटलेले नाहीत, ज्याच्यामध्ये आमचा पाण्याचा शेतीचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित आहे. दोन धरणावरून आम्हाला पाणी मिळावं म्हणून आम्ही कित्येक महिने झालं आम्ही या ठिकाणी उठाव केलेला होता, उपोषणाला बसलो होतो. आणि उपोषणाला बसल्यानंतर आम्ही एक पाहिलं की आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या काही पूर्ण होताना दिसत नाहीत. तसेच उड्डाणपुलाचा प्रश्न आहे, गेली 15 वर्षाहून अधिक वेळ गेला, विद्यमान लोकप्रतिनिधींनी याकडे बिलकुल लक्ष दिलं नाही आणि आता जे लक्ष द्यायचं चाललं आहे हे फक्त इलेक्शनच्या पुरतं, असे बऱ्याच वेळा झालेलं आहे. परंतु आम्हाला नाही वाटत की या ठिकाणी उड्डाणपूल होईल. अजूनसुद्धा ग्रामपंचायतीनं या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की उड्डाणपूल लवकरात लवकर व्हावा, तर या ठिकाणी आमच्या विद्यमान सरपंचावरती दावा दाखल केला की उड्डाणपूल होऊ नये म्हणून. मग अशा प्रकारचं जर का काम होत असेल तर मला नाही वाटत की बरेचसे प्रश्न मार्गी लागतील म्हणून. तसेच आमचा गावठाणाचा प्रश्न आहे, गेली बरेच वर्षापासून हा रखडलेला प्रश्न आहे आणि गावठाण हद्दवाढ असतील हे सगळ्या कुठल्या गोष्टीवरती या सिटी सर्वे वगैरे असे काही प्रश्न प्रलंबित आहेत, हे सुद्धा मागण्या मान्य झालेल्या नाहीत अजून. आणि यासाठी सर्वांच्या मनामध्ये आहे की काही करून आपल्याला बदल करायचा आहे. खंडाळा, वाई, mhahableshwar ह्या सर्व भागातील जनतेनं उठाव करायला ठरवलेलं आहे. या ठिकाणी परिवर्तनाची लाट निश्चित आहे, ठिकाणी परिवर्तनाची लाट निश्चित आहे आणि या ठिकाणी अरुणादेवी पिसाळ आमदार होतील.
आमदार हा भावी पिढीचाच आमदार होणार आहे.
बर.
आणि त्यातून म्हणजे जास्ती उमेदवारी म्हणजे जास्ती दिवस जे आमदारमध्ये काढले ते त्यालाच निवडून देणार असं जनतेचा कौल आहे काही ठिकाणी.
कोण होईल आमदार?
आमदार मकरंद आबाच होणार.
आबा होणार.
हा, आबा ही होणार.
कशामुळे म्हणताय?
कशावर म्हणजे कामं केलेत काय थोडीफार अशी, म्हणजे कामं करणाऱ्यांची वेगळी गोष्ट आहे आणि काम केलेल्याचं दिसतं ना चित्र डोळ्यासमोर.
वेळेगावात कामं झालेत.
हा, झालेत झाले. मशानभूमी म्हणा काय अमुक तमुक इतर कामं, छोटी मोठी कामं केलेली आहेत, नाही असं नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.